Kolhapur जिल्ह्यात 13 नगरपालिका आणि नगर परिषदांच्या निवडणुका होत आहेत. 2 डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. त्यामुळे नगरपालिका क्षेत्रातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. त्यातून आता विरोधी उमेदवारांच्या प्रचार यंत्रणेवर लक्ष ठेवणं, आक्षेप घेणं असे प्रकार वाढू लागलेत. आज पेठ वडगावमध्ये असाच प्रकार घडला. काँग्रेस प्रणित यादव गटाकडून नागरिकांना मोफत देवदर्शन घडवून आणलं जात असल्याबद्दल विरोधी सालपे आघाडीनं आक्षेप घेतला. त्यावरून काही काळ पेठ वडगावमध्ये तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. पण पोलीस आणि निवडणूक विभागाच्या अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष पाहणी करून परिस्थिती निवळली. नगरपालिका निवडणुकांचं मतदान जसजसं जवळ येतंय तसतशी राजकीय रणधुमाळी वाढू लागली आहे. एकमेकांच्या प्रचार यंत्रणांवर लक्ष ठेवायचं, आक्षेप घ्यायचे असे प्रकार आता वाढू लागलेत. असाच प्रकार आज पेठ वडगावमध्ये घडला. काँग्रेस प्रणित यादव आघाडीकडून नागरिकांना मोफत देवदर्शन घडवलं जातंय आणि नागरिकांना शपथा घ्यायला लावल्या जात आहेत असा दावा विरोधी सालपे गटानं केला. मिनी बसमधून महिलांना जबरदस्तीनं देवदर्शनासाठी नेत असल्याबद्दल त्यांनी आक्षेप घेतला. अखेर निवडणूक अधिकारी आणि पोलिसांनी घटनास्थळी येऊन दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. मतदारांवर कुणीही जबरदस्ती करू नये आणि त्यांना कुणीही अडवू नये असे स्पष्ट निर्देश अधिकाऱ्यांनी दिले. तसंच परिस्थिती चिघळू नये म्हणून दोन्ही गटांच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी चांगलीच समज दिली आणि पांगवलं. दरम्यान या सर्व प्रकारामुळं पेठ वडगावमधील राजकीय वातावरण चांगलंच तापलं होतं. मात्र अनेक नागरिकांनी आमच्यावर कुणीही कसलीही जबरदस्ती करत नसल्याचं स्पष्ट केलं.